नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि वातावरण इतकं छान झालेलं आहे सकाळचं. आज ऊन खूप पडलेलं आहे आणि सगळं निळं आणि पांढरं शुभ्र ढग असं वेगळंच वातावरण असं फिल्मी स्टाईल सारखं झालेलं आहे. आणि डोंगर पण खूप छान दिसत आहेत. असं वातावरण आहे. ऊन पण खूप छान पडलेलं आहे. दिवाळीमध्येच ऊन चांगलं पडलेलं आहे. आणि आजपासून मी दिवाळीला सुरुवात केलेली आहे, म्हणजे झाडणं असेल आणि फराळाचं बनवायचं असेल म्हणून पट चपाती आणि बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे. सोबत थोडंसं टोमॅटो पण चिरून त्याची पण भाजी केलेली आहे. खूप साऱ्या मैत्रिणी कमेंट करून विचारलं होतं की ग्राइंडरमध्ये काय काय बनवू शकता. तर मी आज बघा खूप दिवसानंतर हा व्हिडिओ टाकायचा टाकायचा म्हणत होते, पण टाकायचं झालं नाही. अशा पद्धतीने ही ओलं खोबरं आहे ते छान असं खवायचं काम लगेच केलं जातं. अगदी अर्धा मिनिटामध्ये आपली एक वाटी आहे ती खूप छान पद्धतीने खाऊन निघते. आणि थोडीशी काळजी घ्यावी लागते, नाहीतर काय होते जे बेल्ट असतं ते पण खऊ खवलं जातं सा सोबतच, म्हणून आपल्याला सारखं चेक करावं लागतं की फक्त खोबरंच खाऊन निघते का दुसरं काहीतरी. आणि हे खूप फास्ट प्रोसेस आहे आणि कापण्याची काही भीती नाही, कारण ग्राइंडर आपला हळूहळू चालतो, जास्त फास्ट नाही आहे. आणि बेल्ट धरल्यामुळे आपल्याला आपल्या हाताला पण सेफ्टी चांगली बनते. आणि अशा पद्धतीनं खोबरं आहे ते मी नेहमीच ग्राइंडरवर बारीक करत असते. आज ते हे खोबरं खवण्यासाठी स्पेशल त्यांनी एक स्क्रॅपर दिलेला आहे, आपण ते यूज करतो ग्राइंडरमध्ये. आणि खूप छान पद्धतीनं खोबरं जे आहे ते खवून निघतं. आणि तुम्ही जर खिसणीनं ख खिसत बसला तर खरंच खूप टाईम जातो. आणि हे बघा दोन मिनटामध्ये माझे दोन खोबऱ्याच्या वाट्या आहेत ते पूर्ण बनून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते खाली किती छान असं पांढरं शुभ्र खोबरं आहे ते खाली पडलेलं आहे. आणि वाटी पण खूप छान पद्धतीनं बघू शकता. नाही असं नाही की खोबरं शिल्लक राहतं, कुठं तर थोडंसं शिल्लक राहतं. आणि अशा पद्धतीने हे खोबरं आहे तुम्हाला मी दाखवते बघा उचलून. आणि याचं दूध वगैरे काही पडलेलं नाही आहे, इतकं छान खोबरं आहे, स्मूथ झालेलं आहे. आणि प्रत्येक कण आहे तो प्रॉपर बारीक झालेला आहे. बघू शकता इत-, इतकं छान असं खोबरं आहे. हे ओलं खोबरं खवण्यासाठी तर एक नंबर हा ग्राइंडर आहे. तुम्हाला जर खोबऱ्याची बर्फी वगैरे तुमच्या घरी जर नारळ झाडं असतील तर वारंवार तुम्हाला असं खोबरं खवावं लागतं किंवा खिसावं लागतं ना, त्यासाठी हा ग्राइंडर खरंच खूप उपयोगी आहे. आणि माझे व्हिडिओ बघून भरपूर लोकांनी हा ग्राइंडर विकत घेतलेला आहे, बघू शकता इथे. आणि बघा आज मी खोबऱ्याच्या बर्फीची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. बर्फी अगदी पांढरी शुभ्र दिसणार आहे आणि यामध्ये जास्त काही घालायची गरज नाही आहे. आपण जे खवलेलं खोबरं होतं, कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये खोबरं टाकलेलं आहे आणि थोडंसं हलवून घेतलं अगदी एक मिनिटभर. त्यानंतर जे तूप होतं ते साधारण एक चमचाभर तूप आहे ते यामध्ये मी घातलेलं आहे. जास्त तुपाचा मी वापर नाही केला, साधारण एकच चमचाभर तूप घातलेलं आहे. आणि ओलं खोबरं असल्यामुळे तुपाचा जास्त वापर नाही करायचा. तुम्हाला प्रमाण सांगते, एक नारळ असेल तर अर्धा चम-, चमचा तूप आणि एक कप साखर बास होते.
इथे माझे दोन नारळ असल्यामुळे मी काय केलेलं आहे, एक चमचाभर तूप आणि दोन कप साखर आहे ती घातलेली आहे आणि छान असं आपल्याला गॅसवर मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅस मी ठेवलेला आहे कारण साखर आणि थोडंसं करपू नये म्हणून, आणि कमी गॅसवरच आपण हे छान सगळं मिश्रण आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे. बघू शकता इथे. आणि खूप जण तुम्हाला दाखवत असतील की खोबऱ्याच्यामध्ये दूध वापरा, हे वापरा, मी खरंच काही वापरलेलं नाही आहे बघा. आणि कमी गॅसवर हे असंच ठेवलं होतं आणि अगदी थोड्या वेळाने साखर आहे ती पूर्ण अशी विरघळलेली आहे बऱ्यापैकी. आणि कमी गॅसवरच मी छान असं भाजत आहे आणि आपल्याला वारंवार हलवायचं आहे जेणेकरून आपलं खोबरं आहे ते खाली कढईला लागणार नाही आहे. आणि गॅस खर शक्यतो कमीच ठेवायचा आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला दूध घालावं लागलं नाही, काहीच नाही. ओल्या खोबऱ्यामध्ये फक्त आपण तूप आणि साखरच वापरलेले आहे. आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वेलदोड्याची पावडर टाकू शकता, पायनॅपल फ्लेवर घालू शकता किंवा कोणता पण टाईपचा तुम्हाला कलर हवा असेल तर तुम्ही ते पण घालून तुम्ही याचे बर्फी बनवू शकता. पण मला आज पांढरं शुभ्र खोबऱ्याची नारळाची अस्सल नारळाची बर्फी बनवायची होती म्हणून मी वेलदोड्याचा सुद्धा वापर इथे केलेला नाही आहे. फक्त खोबरं आणि तूप वापरलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे. सगळं मिश्रण छान असं बघा, साखर अगदी लवकर बारीक झालेली आहे यामध्ये आणि पाक अजिबात झालेला नाही आहे, त्यामुळे हे लगेच आटून येतं खोबरं. पण आपल्याला हे साधारण मी सात ते आठ मिनिटाचं कमी गॅसवर चांगल्या पद्धतीने मी भाजून घेतलेलं आहे खोबरं. म्हणजे साखरेच्या पाकामध्येच मी एकत्र करून छान असं भाजत आहे, बघू शकता इथे. जोपर्यंत आपला साखरेचा पाक आहे ते पूर्णपणे विरघळत नाही आहे तोपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. आणि थोडंसुद्धा पाणी किंवा साखरेचा पाक जो आहे तो यामध्ये राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे बघा. आणि बघा कसं छान असं घट्ट सर झालेलं आहे आणि थोडंसं हलवताना तुम्हाला समजेलच की हे पूर्णपणे घट्ट आलेलं आहे. तुम्ही याचे लाडू पण बनवू शकता, पण आपण बर्फी करायची म्हणून थोडंसं तूप लावून घेतलं आहे एका प्लेटला म्हणजे ताटाला मी इथे. आणि सगळं जे खोबऱ्याचं आहे ते पूर्ण बाहेर काढलेलं आहे कढईमधून, बघू शकता. आणि पांढरा शुभ्र जो कलर आहे तो आहे असा कलर राहिलेला आहे. आणि अगदी मी फक्त आपल्या जे स्पॅच्युला आहे माझं किंवा उलतान जे पण म्हणतो त्याला, त्यानंच हे फक्त प्रेस करून घ्यायचं आहे. खूप गरम आहे त्यामुळे मी काय केलेलं आहे, प्रेस करून असं दाबून त्याला चौकोनी आकार देऊन घेणार आहे. आपल्याजवळ चौकोनी आकारचं भांडं किंवा मोल्ड जर नसेल तर तुम्ही असं बघा ताटामध्येच करू शकता आणि छान अशा खोबऱ्याचे वडे आहेत ते बनवू शकता. आणि अशा पद्धतीने मी चौकोनी आकार देऊन थोडंसं कट करून मी ठेवणार आहे थंड करण्यासाठी, बघू शकता इथे. आणि अशा पद्धतीनं कट करून ठेवलं होतं आणि थोड्या वेळाने मी बर खोबऱ्याची बर्फी आहे ती काढलेली आहे, बघू शकता तुम्ही, मी दाखवते. आणि ॲटोमॅटिक हे तूप आहे ते त्याला बाहेर दिसायला आलेलं आहे. आणि इतकी छान खोबऱ्याची बर्फी आहे, छान अशी कुरकुरीत झालेली आहे, जास्त हार्ड पण नाही जास्त मऊ पण नाही, मीडियममध्येच राहिलेली आहे. इतकी छान तुम्हाला बर्फी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रात रात्रीचं थोडंसं वातावरण खूप अंधारमय, पहिल्यांदाच आमच्या गॅलरीमध्ये बघा दिवाळीमध्येच फक्त गॅलरीमध्ये आमच्या चंद्र दिसायला चालू होत रात्रीचं, बाकीच्या टाईमला आमच्या गॅलरीमधून दिसत नाही तर दुसऱ्याच्या गॅलरीमध्ये दिसत असतो. आणि त्यानंतर सगळं हे झाल्यानंतर मग म्हटलं संध्याकाळच्या जेवणाला काय बनवायचं, सगळ्यांना मोठा प्रश्न पडला होता. पण सगळे म्हणले की वडापाव बनवायचा आहे, म्हणून पटकन बटाटा शिजवून कुस्करून घेतला, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला, थोडीशी हळद पण टाकली किंचितशी, धन्याची जिऱ्याची पावडर मिक्स करून घेतलेली आहे, सोबत थोडंसं आलं लसणाची पेस्ट आहे ती पण मी टाकून घेतलेली आहे. आणि इथं तिखटचा वापर मी नाही केला, कारण मुलांसाठी आधी बनवून घ्यायचा नंतर आपण तिखट वापरायचं, म्हणून छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि काय केलेलं आहे आता उलटा पाव वडापाव हा सगळीकडे फेमसच झालेला आहे. मग म्हणलं चला नवीन टाईपचा एक पॅटीस आपण करून बघायचा. हा पॅटीस आमच्याकडे गावाकडे बऱ्याच पैकी मिळतो, म्हणून बटाटा घातलेला आहे, त्यामुळे वरून जे पाव होते ते पाव लावून घेतले आहेत. छान असं पिठामध्ये बघा.
बुडवून घेतलं, सगळीकडे पीठ लावून घेतलं आणि तेलामध्ये तळायला सोडलेलं आहे. आणि कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि गॅस मोठाच आहे, मोठ्या गॅसवर पटकन आपल्याला भाजायचं आहे, बघू शकता इथे. आणि आता मला शक्यता ह्याची आहे की हा पाव जर तेल वर जास्त वळतोय का, कारण हा वडापाव नाही आहे, हा आपला नॉर्मली जो ब्रेड असतो तो ब्रेड आहे. त्यानंतर मी लगेच बटाट्याचे थोडेसे गोळे करून घेतले जे वडासाठी तयार होतील असे, बघा छोट्या आकाराचे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की बाजारामध्ये दोन प्रकारचे बटाटे असतात. तुम्ही जेव्हा वडा बनवता किंवा दुसरं काय बनवायचं असेल तेव्हा तुम्हाला बटाटा मऊ होणाराच वापरायचा असतो. आणि तेव्हा जेव्हा तुम्हाला चिप्स फ्रेंच फ्राईज वगैरे बनवायचे असेल तेव्हा तुम्ही तो बटाटा जो कच्चाच राहतो, शिजल्यानंतर पण असं वाटतं की हा हा शिजलाच नाही अशा टाईपमध्ये असतो. आणि अशा पद्धतीने गोळे पटपट करून घेतलेले आहेत. आणि आपला पावाचा वडा जो आहे तो पण छान असा पद्धतीने भाजलेला आहे, बघू शकता इथे असे मी गोल गोल आकाराचे वडे आहेत ते करून ठेवलेले आहेत. मुलांचे वडे बाजूला काढल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिरवी मिरची जी बारीक केलेली होती ती पण मिक्स करून मोठ्यांसाठी स्पेशल तिखट आणि छोट्यांसाठी कमी तिखट असे असे वडे आहेत ते बनवून गोल साईडला ठेवलेले आहेत. आणि बघा वडा पण आपला भाजलेला आहे आणि तेल बऱ्यापैकी जास्त वडलेलं आहे, म्हणून मी पावाचा वडा हा करायचा नाही असं ठरवलं. आणि हे तेल भरपूर लागलं होतं म्हणून याला कॉटनच्या फडक्यामध्ये चांगल्या किंवा पेपरवर ठेवून द्यायचं तेल निघ निघण्यासाठी. आणि त्यानंतर बघा नेहमीप्रमाणे आपला जो वडा असतो तो वडा इथं तेलामध्ये सोडून घेतलेला आहे, बघू शकता. नेहमी लक्षात ठेवायचं जेव्हा वडा तेलात तळतो तेव्हा कमी तेलाचा कधीच वापर करायचा नाही, कारण कमी तेलामध्ये वडा नीट भाजला जात नाही, कारण पूर्ण पीठ आहे वड्यावरचं ते खाली होऊन जातं आणि वडा आपल्या एका बाजून फुटण्याची शक्यता भरपूर असते. मग थोडंसं तेल घालायचं जास्त आणि तेलामध्ये बघा परत खालचं तेल आहे ते वरचं वड्यामध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून वरचं कवच चांगलं बनेल आणि आपला वडा फुटणार नाही आहे. आणि हे बघा ह्याची चटणी बनवतात साईडला, म्हणून हे क्रिस्पी आधीच साईडला काढून ठेवलेलं आहे, कुरकुरीत खूप छान लागतं वड्यासोबत खाण्यासाठी. आणि अशा पद्धतीने हे वडे जे आहेत ते तयार केलेले आहेत. आणि पाव मला भेटला नाही म्हणून मी जो नॉर्मल जो पाव असतो आपला चौकोनी चौकोनी तो ठेवलेला आहे आणि सोबत मिरच्या आहेत. अशा पद्धतीने आमचा वडापावचा बेत झालेला आहे. एक ठरवलं होतं एक आणि झालं एक, असं झालेलं आहे इथे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ बघता पण कमेंट करत.